इथे तयार आहे एकदम पौष्टिक अशी लसूणी मेथी. इथे आपण पाहू शकता एकदम मस्त अशी आपली लसूणी मेथी तयार झालेली आहे. तर हिच्यासोबत आपण खाणार आहोत गरमागरम अशी नाचणीची भाकरी, भरपूर तूप लावलेली. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर तुमचं स्वागत आहे इथं माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण बनवणार आहोत लसूणी मेथी, एकदम मस्त अशी काजू बदाम फ्लेवरवाली. तर मेथीची भाजी अशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर आज अशी आपण बनवणार आहोत मेथीच्या भाजीची एक नवीन रेसिपी. एक मोठा चमच उडीद डाळ घेतलेली आहे आणि 3 हे आपल्याला मूग डाळ घ्यायची आहे. तसेच 3 बदाम घेतलेले आहेत, 4, 5, 6 काजू घेतलेले आहेत आणि हे आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि आपण आता हे सगळं व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत. थोडंसं आपल्याला ते भाजायचं आहे व्यवस्थित असं. आणि आतापर्यंत आपण मेथीची भाजी तर थंडीमध्ये खूप वेळा खातोच, पण आता मी आज ही जरा थोडी वेगळ्या पद्धतीने लसूणी मेथी बनवणार आहे. तर ह्या मेथीच्या भाजीमध्ये मस्त असं आज काजू आणि बदामचा पण फ्लेवर येणार आहे. तर आज एकदम जबरदस्त आपली ही लसूणी मेथी तयार होणार आहे. आणि इथे मी व्यवस्थित ही भाजून घेतलेली आहे. आता आपण हिला प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता हे थंड होतो तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर इथे मी गॅसवर पुन्हा पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण एक चमच साजूक तूप टाकून घेणार आहोत. त्याला छान असं वितळवायचं आहे. आतापर्यंत आपण भाजी तेलामध्येच बनवतोय, तुपामध्ये सहसा बनवत नाही, पण आज आणि थंडीमध्ये मेथीची भाजी तर आपण खातोच आणि लसूण पण आपल्या शरीरासाठी चांगला आहे. तर इथे तूप गरम झाला, त्याच्यामध्ये असं मी उभट लसूण चिरून कट करून घेतलेला आहे, 7-8 पाकळ्या. पण लसूण मेथी बनवतो म्हणजे लसणाचा फ्लेवर तर आलाच पाहिजे. तर याला पण छान असं परतून घ्यायचं आहे आणि लसूण परतून झालाय. तर इथे मी तर आता ती आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तर इथे मी 2 ते 2.5 मूठ इतकी मेथीची भाजी स्वच्छ 2-3 पाण्यात धुवून घेतलेली होती आणि ती याच्यामध्ये टाकून घेतली. आता आपण मेथीची भाजी टाकली आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे, कारण मोठी गॅसच्या फ्लेमवर मेथीची भाजी लवकर शिजून जाते आणि कमी होईल ती. तर इथे तिला आता आपण छान अशी परतून घेणार आहोत, व्यवस्थित तिला परतून घेणार आहे. आणि इथे आपण तेल न वापरता फक्त साजूक तूप आणि लसूण घेतलेला आहे आणि त्याच्यातच आपल्याला परतून घ्यायची. अशी मेथीची भाजी परतून घेतली म्हणजे तिचा कडवटपणा कमी होतो आणि आपण जी भाजी बनवणार ती एकदम मस्त टेस्टी आणि सुपर होईल. म्हणून प्रत्येक वेळेला आपण जेव्हा काही बनवतो तर शक्यतो आपण मेथी अशी थोडी शिजवूनच घेतो आणि मग बनवतो. तर आपल्याला आज पण ही याच पद्धतीने ही तिला शिजून घ्यायची. तुम्ही बघू शकता मेथी मोठ्या गॅसवर तिला जरा परतून घेतली तर ताबडतोब ती कमी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता हिला व्यवस्थित असंच आपण थोडी शिजून घेणार आहोत. आपल्याला याच्यावर झाकण वगैरे काही ठेवायचं नाहीये, अशीच ओपनमध्येच हिला थोडी शिजून घ्यायची आहे अजून. आणि मीठ वगैरे आपण नंतर टाकणार आहोत. मेथी परतून होते, शिजून होते तोपर्यंत आपण हे जे डाळ आणि काजू बदाम जे भाजून घेतलं होतं ते आता थंड झालं आहे, तर त्याला आपण आता मिक्सरमधनं फिरून घेऊया. तर इथे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्याच्यात हे सगळं फिरून घेते. आज जर आपण एकदम वेगळ्या पद्धतीची टेस्टी अशी लाजवाब अशी लसूणी मेथी बनवणार आहोत. इथे मी फिरून घेते. तर इथे मी मिक्सरमधनं ही मूग डाळ आणि उडीद डाळ हे फिरून घेतलेलं आहे. अशी छान थोडी रफलीच अशी फिरून घेतलेली आहे, एकदम स्मूथ पेस्ट नाही आहे. आणि आता आपण ही जरा साईडला ठेवूया. इथे आपली मेथीची भाजी पण ही परतून झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हिला साईडला ठेवते. तर इथे मी पुन्हा गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. इथे मी 2 ते 2.5 पळी इतकं तेल टाकते. जर आपल्या जरा मस्त भाजी पाहिजे असेल तर थोडंसं तेल जास्त टाकून घ्यायचं. 2.5 पळी इतकं मी तेल टाकून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण 4 ते 5 लसूण पाकळ्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेते. आणि तसंच थोडासा अद्रकचा तुकडा बारीक कट करून घेतलेला आहे, तोही टाकून छान जरासं परतून घ्यायचं आहे. इथे लसूण आणि अद्रक छान परतून झालेला आहे, कलर चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे मी 2 मोठ्या साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते पण टाकून घेते आणि यांना पण आपल्याला छान असं गोल्डन कलरवरती परतून घ्यायचं आहे. आपण लसूणी मेथी बनवतो म्हणून लसूण मी जास्त टाकलेला आहे आणि थंडीमध्ये तर लसूण मेथी वगैरे तर आपण खातोच. इथे कांदा छान असा गोल्डन कलरवरती आपला परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. तर इथे 1 चमच इतकं मी जिरा पूड टाकलेली आहे, 1 चमच धनापूड आणि 1 चमचा आपल्याला गरम मसाला भाजी सब्जी मसाला टाकून घ्यायचा आहे. आपण लाल तिखट इथे टाकूया. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे 2 चमच इतकं लाल तिखट टाकून घेते. आणि छान असं आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे या मसाल्यांना. असं परतल्यामुळं आपल्या भाजीला जरा छान टेस्ट येईल, चव येईल. आणि इथे मी 2 मोठे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत, ते टाकायचे आहेत. पण त्याच्या आधी आपण अर्धा चमच इतकी हळद टाकून घेणार आहोत. आणि व्यवस्थित परतून झालेला आहे. तर आता इथे आपण हे टोमॅटो कट केलेले ते टाकून घेऊया आणि त्यांना असं व्यवस्थित, मी टोमॅटो काही जास्त बारीक कट केलेले नाही आहेत. तर इथे मी आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला पाणी सुटेल मिठाला आणि टोमॅटो आपले शिजले जातील. ना छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे मसाले थोडे शिजले पाहिजेत म्हणून मी थोडंसं पाणी टाकते आणि गॅसची फ्लेम मीडियम करून आपण झाकण ठेवून देऊ. इथे 2 मिनिटं झालेत, आपण झाकण काढूया आणि तुम्ही पाहू शकता टोमॅटो थोडे सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण हे जे मिक्सरमधनं मूग डाळ वगैरे फिरून घेतलेले आहे ही जी पावडर, ते आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. म्हणजे आपल्या भाजीला एकदम मस्त अशी चव येईल आणि सुपर होईल. हिला असं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि थोडीशी आता ही भाजी पण शिजली पाहिजे म्हणून आपण अजून थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत, कारण याच्यामध्ये आपल्या काजू बदामचा पण फ्लेवर येणार आहे.
मीडियम गॅसवरच आपल्याला ही भाजी करून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं. इथे 5 ते 7 मिनटं झालेली आहेत आणि आपण भाजी उघडून बघूया. तुम्ही पाहू शकता मस्त अशी टोमॅटो पण छान मॅश झालेला आहे आणि आपली ही बनवलेली पावडर डाळींची ती पण छान शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये ती मेथी परतून घेतलेली होती ती आता टाकून घेऊया. आणि तिला आता व्यवस्थित पूर्ण आपण भाजीमध्ये मिक्स करणार आहोत. म्हणजे आपल्या ह्या भाजीला छान असं लसूणी मेथीचा फ्लेवर येईल. सगळं असं व्यवस्थित मिक्स करायचे आहे.
आणि तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि इथे आपल्याला मेथीची भाजी पण शिजली पाहिजे आणि त्याची ग्रेव्ही पाहिजे म्हणून आपण इथे आता पाणी टाकून घेणार आहोत.
मी अर्धा ग्लास इतकं याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. म्हणजे आपली भाजी आणि मेथी वगैरे व्यवस्थित एकजीव होऊन जाईल.
आणि इथे मेथीची भाजी पण शिजलेली आहे आणि आपण जी मूगडाळ आणि उडीद डाळची जी पावडर घेतलेली ती पण आपण आधी शिजून घेतलेली आहे. तर मग आता असं व्यवस्थित परतून आपण पाणी टाकून झाकण 5 ते 7 मिनिटासाठी ठेवूया. म्हणजे ती छान एकजीव होऊन तिला छान अशी ग्रेव्ही होईल. आणि लसूणी मेथीची भाजी कोण कोण या पद्धतीने बनवते कमेंट करून मला नक्की सांगा.
ते आपण मीठ वगैरे तिचं एकदा पुन्हा चेक करायचं. मीठ कमी आहे, थोडं मी मीठ टाकून घेते आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून 5 ते 10 मिनटं आपण झाकण देऊन ठेवणार आहोत.
आणि इथे कोणाकोणाला मेथीची भाजी आवडत नाही आहे तर ह्या पद्धतीने जर तुम्ही ही लसूणी मेथी बनवली तर ज्यांना मेथीची भाजी आवडत नाही आहे ते पण लोक मेथीची भाजी आवडीने खाणार आणि याच पद्धतीने बनवणार.
इथे 10 मिनटं झालेली आहेत. आपण मस्त अशी तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर अशी आपली भाजी तयार झालेली आहे. वरतून साईड साईडला तेल पण सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त अशी तयार आहे लसूणी मेथी.
तर आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि भाजी खाली उतर. आणि ह्या लसूणी मेथीबरोबर खायला केलेली आहे मी नाचणीची भाकरी आणि तिला असं मस्त साजूक तूप लावून ही गरमागरम भाजी आणि भाकरी आपण खाणार. त्या थंडीच्या दिवसामध्ये अशी गरमागरम नाचणीची, ज्वारीची, बाजरीची भाकरी आणि ही लसूण मेथी एकदम मस्त लागते. तर एकदा नक्की करून बघा. तर आम्ही खाणार आहोत नाचणीच्या भाकरी आणि लसूणी मेथी. तर इथे आपण भाजी काढून घेऊया.
तर इथे आपली तयार आहे लसूणी मेथी. तर एकदम सुपर झालेली आहे आणि चवीला पण अप्रतिम आहे. सगळ्या भाज्यांना मागे टाकली, इतकी सुपर ही भाजी होते.
तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी ही झालेली आहे. तर एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल आणि लाईक करा. तर इथे आपण नाचणीच्या भाकरीसोबत खाणार आहोत मस्त अशी गरमागरम लसूणी मेथी.
आणि शेवटपर्यंत माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.